नमस्कार, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. माझं गाव माझी संकल्पना माझा विकास या व्हिडिओ सप्ताहामध्ये सर्वांचे स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपल्या मतदानाची किंमत ही कमीत कमी 2 लाख रुपये आहे, ती कशी या संदर्भात आपल्याला आज चर्चा करायची आहे. आपण आपले मतदान विकतो. मतदान विकतो म्हणजे आपण त्या उमेदवाराला 5 वर्षाच्या लूटमारीसाठी सत्तेचे कुराण मोकळे करून देतो. म्हणजेच आपण आपल्या मुलाबाळांच्या भविष्याशी खेळतो. निवडणूक कोणतीही असो, ती नैतिकतेच्या आणि विकासाच्या बळावर व्हायला पाहिजे, परंतु तसे न होता निवडणूक ही आपल्याला मतदान किती लागेल व त्यासाठी खर्च किती येईल या हिशोबाच्या गोळाबेरजेवर होते. ते अत्यंत चुकीचं आहे, वाईट आहे. आपण आपलं मतदान 1000-2000 विकतो. वास्तविक आपल्या मतदानाची किंमत ही अनमोल आहे आणि 2 लाख रुपये मी किंमत कमीत कमी काढली ती कशी? आपण रोज सकाळी उठतो, चहा पाणी नाश्ता करतो, कमीत कमी 100 रुपयाचा चहा नाश्ता आपण करतो, त्यातून 18 रुपये शासन घेते. त्याच्यानंतर आपण घराच्या बाहेर पडतो, बाहेर पडलो की 1 लिटर पेट्रोल टाकतो, त्या 1 लिटर पेट्रोल मागे 65 रुपये शासन घेतं. त्यानंतर आपण 10-11 वाजता आपल्या कामाला लागतो किंवा काही खरेदी विक्री व्यवहार करतो. 1 लाखाची गाडी जरी घेतली तर त्यातून 28,000 रुपये आपण शासनाला देतो. त्या तसेच दिवसभरातून कर, विविध टॅक्स आपण भरत असतो. 4 वाजत नाही तर काही लोकांना डोहाळे लागतात, एक 100 रुपयाची क्वार्टर घेतात, त्या 100 रुपयामागे 48 रुपये आपण शासनाला देतो. अशा विविध मार्गातून सर्वसाधारण कुटुंब 2 एकराच्या आतील आणि सर्वसाधारण गरीब कुटुंब कमीत कमी 2 लाख रुपये वर्षभरातून शासनाकडे जमा करतो. सर्वसाधारण कुटुंब म्हणलो मी, मोठे व्यक्ती नाही ते तर 10 लाख, 20 लाख, 25 लाखापर्यंत बी शासनाकडे जमा करतात, पण सर्वसाधारण आपण कमीत कमी 2 लाख रुपये शासनाकडे जमा करतो. आणि या जमा पैशात आपल्याला शासन काय मोबदला देत असतं, तर तो विषय असा आहे, आपण नाल्या बांधतो, रोड करतो, अंडरग्राऊंड ड्रेनेज, भुयारी गटार नाल्या सुरू आहे, याला पैसा कोण देतं? तर हाच पैसा आपणच देतो, परंतु आपल्याला माहीत नाही कोणत्या मार्गाने आपण देतो. तर तो अशा मार्गाने आपण शासनाकडे पैसा जमा करतो आणि शासन हा पैसा स्थानिक स्वराज्य संस्थामार्फत, मग नगरपरिषद असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या माध्यमातून आपल्या आरोग्य, शिक्षण सुविधेसाठी, गावच्या सुविधेसाठी वापरला जातो आणि हा पैसा व्यवस्थितरित्या खर्च व्हावा, प्रत्येक नागरिकाला त्याचा मोबदला मिळावा म्हणून आपण आपला लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून पाठवतो. परंतु हाच लोकप्रतिनिधी आपणच त्याच्याकडून 1000-2000 घेऊन तिथं गेला तर तो आपला जमा असलेला पैसा व्यवस्थितरित्या खर्च करत नाही. तीच परिस्थिती आज आपल्या गावची झालेली आहे. आपल्या गावामध्ये आपण वर्षभर दिलेला पैसाचा मोबदला आपल्याला पुरेपूर मिळाला पाहिजे म्हणून मी ही लढाई सुरू केली आहे आणि आपल्याला 7 तारखेला या लढाईचा समारोप करायचा आहे आणि मुख्यमंत्र्याला सर्व सिंदखेड राजाचा इतिहास सांगून आपल्याला आपल्या गावचा कायापालट करून घ्यायचा आहे. म्हणून सर्व गाव एक एक या एकजूट व्हा. मतदान करणं आपण कुठेतरी चुकतो, म्हणून मतदान कसं करावं या संदर्भात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.